कुठं लावायचं लाव.
रामतीर्थ गंगा गोदावरी समितीनं जो हा पुरस्कार मला देऊ केला तो मी भगवान रामरायाचा आणि गोदावरी मातेचा प्रसाद म्हणून स्वीकारतो आहे. भगवान रामरायानं आणि भगवती गोदावरी मातेनं ही माझ्या पाठीवरती थाप देताना मला ज्या मार्गावरती मी चाललो आहे त्या मार्गावरती असंच पुढे राहण्याकरता मला प्रोत्साहन मिळावं म्हणून हा प्रसाद दिलेला आहे, अशी माझी स्वतःची धारणा आहे. पण खरोखर इतका भव्य दिव्य हा सोहळा या समितीनं केला हा बघून मी खरोखर भारावून गेलो आणि नाशिककरांच्या या प्रेमानं माझं मन अगदी गदगद झालेलं आहे. मी सर्वांना खूप खूप धन्यवाद पूर्वक अभिनंदन प्रदान.
समितीच्या वतीने जो आरतीचा उपक्रम, नाशिकच्या गोदावरीच्या आरतीचा उपक्रम सुरू केलेला आहे, या आरतीचा प्रचार प्रसार होणं, याच बरोबर या गोदा मातेचं नाशिककरांवर असलेलं जे ऋण आहे ते सुद्धा आपण कुठेतरी फेडता आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून या गोदेच्या पावित्र्याचा प्रचार प्रसार होणं हे सुद्धा रामतीर्थ गोदावरी समितीचं प्रमुख कार्य आहे. आणि त्याच माध्यमातून गोदावरी स्वच्छता असेल किंवा इतर सर्वच उपक्रम आपण या समितीच्या माध्यमातून राबवत आहोत. त्याचाच एक पुढचा परिपाक म्हणून आपण आज हा प्रथम राष्ट्र गोदा जीवन पुरस्कार माननीय सन्माननीय पूजनीय गोविंददेव गिरी महाराज यांना प्रदान केलेला आहे, माननीय जितेंद्रनाथजी महाराज आणि गौरांग प्रभू यांच्या उपस्थितीमध्ये आणि अतिशय उत्साहामध्ये नाशिककरांच्या प्रचंड प्रतिसादामध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे. आणि त्यांनी सुद्धा या आरतीचं महत्व किती आहे आणि प्रभू रामरायाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या रामतीर्थाला, या गोदावरीला किती महत्व हे आपल्या भाषणातून पटवून दिलेलं आहे. या माध्यमातून मी सर्व नाशिककरांना विनंती करतो की आपण सुद्धा या गोदा आरतीमध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हा आणि या गोदेचं आपलं असलेलं ऋण हे थोड्या का अंशाने फेडण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश हेच होता की आपल्या नाशिक शहराचं गंगा गोदावरी या नदीचे जे पावित्र्य आपल्याला जपायचे आहे आणि सर्वात महत्वाचे म्हणजे की आपल्या गंगा गोदावरीचा जे महात्म्य आहे, ज्याच्याबद्दल भाव जो लोकांच्या मनामधला कमी झालेला आहे तो भाव वाढीस लागला पाहिजे. त्या निमित्ताने आज हा इथे कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि गंगा गोदावरीचा आरतीचा जो नवीन आपण जे उपक्रम जो राबवत आहोत तो उपक्रम राबवताना त्याच्या मागचा उद्देश फक्त हाच होता की आपल्या नाशिक शहराच्या सर्व नागरिकांमध्ये गोदावरी किंवा कुठल्याही नदीविषयी भाव निर्माण झाला पाहिजे. कारण नदी जर का आपली ती जीवनदायी असते, त्यामुळे गंगा गोदावरी प्रती सगळ्यांचा भाव राहायला पाहिजे, हा त्यामागचा मूळ उद्देश आहे.
राम जय राम जय जय राम. राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. वर्णानाम अर्थसंघानाम रसानां छन्दसामपि मंगलानां च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशम आळंदी वल्लभम. प्रपन्न पारिजाताय तोत्रवेत्रैक पाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः. माधुर्य रसकल्लोलां शिवशक्त्यैकरूपिणीम् अमृतानुभवार्थाय वंदे ज्ञानेशनंदिनीं. यस्य वेदमयी वाणी यस्य देवमयी तनुः यस्य ब्रह्ममयी दृष्टि स गुरुः पातु मां सदा. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्.
आज ही का परम सौभाग्य है कि गोविंद गिरी जी महाराज जैसे राष्ट्र संत को हम लोगों ने यहाँ पर सम्मानित किया है और इस सम्मान के माध्यम से हम सभी के लिए प्रेरणा स्रोत है कि किस प्रकार हम सभी अपना जीवन प्रवाह में, समाज की सेवा में, जन जन की सेवा में समर्पित करें. रामायण में तीन पहलू आते हैं, अयोध्या कांड.
ठिकाणी गोदावरी मातेची जी आरती आरंभ केली आहे ते बघून माझ्या तर डोळ्यांचं पारणं फिरलं. अनेक ठिकाणी नद्यांच्या आरत्या, त्या लोकमाता आहेत, त्यांच्या आरत्या सुरू झालेल्या आम्ही बघतो. पण या ठिकाणी ज्या पद्धतीनं नियोजनबद्ध आणि त्याला अत्यंत लावण्यमय रूप देऊन त्याच्याकरता सर्वांना प्रशिक्षण देऊन आणि आरतीचा ज्या प्रकारे आपण लोकांनी उपक्रम केलाय तो नितांत अभिनंदनीय आहे आणि सर्वांनी यामध्ये सर्वतोभावेनं सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
कृपया स्टेजवर गर्दी करू नका.
अमला अतुला सुजलां सुफलां मातरं वन्दे.
श्यामलां सरलां सुष्मितां भूषितां, श्यामलां सरलां सुष्मितां भूषितां, धरणीं भरणीं मातरं वन्दे मातरं, वन्दे मातरं, वन्दे मातरं, वन्दे मातरम्.
भारत मा- भारत माता की.
मातरं वन्दे मातरम्, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां, सस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्, वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी, फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी.